अरे, जमीन आमच्या हक्काची.
परभणी जिल्ह्यातील पूर्णा, परभणी आणि सोनपेठमधून जाणारा शक्तिपीठ महामार्ग आहे. त्या महामार्गाला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विरोध केलेला आहे. या अगोदर पूर्णा तालुक्यातील सुरवाडी आणि सोनपेठ तालुक्यातील शेतकऱ्यांनी देखील विरोध केलेला आहे. आज परभणी तालुक्यातील शेंद्रा आणि पिंगळी येथे मोजणी करण्यासाठी आलेले जे अधिकारी होते त्यांना शेतकऱ्यांनी परत पाठवले. शेतकऱ्यांची इच्छा नसतानाही बळजबरी हा महामार्ग देण्याचा डाव राज्य शासन आखतंय, याला आमचा तीव्र विरोध आहे. आज जे आम्ही लढाया लढतोय त्या रस्त्यावरच्या आहेत, ह्या शांततेच्या मार्गाने आहेत. जर सरकारने बळजबरी जर यांच्या जमिनी घेण्याचा प्रयत्न केला तर भविष्यामध्ये एकही मंत्री आणि लोकप्रतिनिधी रस्त्यावर फिरू दिला जाणार नाही. या आंदोलनामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे किशोरजी ढगे आहेत, आमचे काँग्रेसचे युवा जिल्हाध्यक्ष अमोलजी देशमुख आहेत, माधुरीताई क्षीरसागरजी आहेत. ह्या सगळ्यांनी हे आंदोलन पाठिंबा दिल्यामुळे शेतकऱ्याचं एक आंदोलन मोठ्या प्रमाणात उभं राहिलेलं आहे.